राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यानंतर उद्धव ठाकरे अयोध्येला जाणार असल्याची शक्यता आहे. संजय राऊतांनीच याबाबत संकेत दिले. तर प्रभू रामचंद्रांना किडनॅप केल्याचा आरोप राऊतांनी केलाय. त्याला नितेश राणेंनी उत्तर देत आमच्या देवाला कुणी किडनॅप करू शकत नाही की वाकड्या नजरेनं पाहू शकत नाही असं म्हटलंय.
क्या है ये इन्विटेशन? देखिए, एक पार्टी का प्रोग्राम है, भारतीय जनता पार्टी का है, सरकार है बीजेपी की यूपी में और दिल्ली में, तो मुझे लगता है प्रभु श्री राम को एक तरह से किडनैप कर लिया है. उनका बीजेपी का प्रोग्राम खत्म हो जाएगा तो हम जाएंगे रामलला का दर्शन करने. ये चुनाव का जुमला है, अब उनको कौन रोकेगा?
आमच्या देवाला कोणीही किडनॅप करू शकत नाही आणि कोणीही वाकड्या नजरेने पाहू शकत नाही. म्हणून तू कितीही तुझ्या त्या दाढी कुरवाळणाऱ्या लोकांची बाजूनी आमच्यासमोर बोलत असशील तरीही आमच्या देवताला कोण देवाकडे कोणी वाकड्या नजरेने बघू शकत नाही.